आपल्यापैकी काही लोक असे असतात की जे कायम म्हणतात बघा की ते खूप लोकांसाठी इतर करतात, पण त्यांना तेवढा रिस्पेक्टच मिळत नाही, आदर मिळत नाहीये. आणि मग त्यांना आदर मिळत नाही म्हणून ही लोक कंप्लेंट करायला सुरुवात करतात, तक्रार करायला सुरुवात करतात. आणि जेवढं तक्रार करतात तेवढा अजून त्या लोकांच्या बद्दलचा आदर हा कमी व्हायला सुरुवात होते. आणि हे सगळं जे दृष्टचक्र आहे हे सूर्याच्या संदर्भातलं आहे. त्यामुळे दोन गोष्टी करणं खूप महत्वाचं आहे, दोन साधे उपाय. पहिली गोष्ट ती म्हणजे कॉन्शियसली एफर्ट्स घेऊन आपण तक्रार करणं बंद करायला पाहिजे, कारण जितकी तक्रार करणार तेवढा अजून आपला सूर्य बिघडतो, अजून आपल्याबद्दलचा आदर कमी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तक्रार करणं पहिले बंद करा, कंप्लेंट करणं बंद करा. दुसरी महत्वाची गोष्ट ती म्हणजे रोज सकाळी सूर्योदयाच्या वेळेस सूर्याला एकदा नमस्कार करता आला तर बघा, सूर्याला नमस्कार करा. त्यावेळेस सूर्य अष्टक, सूर्य स्तोत्र किंवा सूर्यस्तुती म्हटली तर चांगलंय. म्हटणं शक्य नसेल, जर बोलणं शक्य नसेल, वाचणं शक्य नसेल तर नुसती ऐकली तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. हे दोन उपाय करा, खूप छान फायदा बघायला मिळेल.